घोडनदी काठावर आहे आता आपण आणि कळंब जे पुणे नाशिक हायवेवर जे कळंब गाव आहे, जे हॉटेल इंद्रप्रस्था इंद्रा इंद्रा हॉटेल इंद्रा त्याच्या जवळ उभे आहे आणि ही समोर घोडनदी वाहते पहा. येथे जो जी कानडे वस्ती आहे त्या कानडे वस्तीच्या म्हणजे जी घोडनदी पात्र आहे तिथे एक पुरुष जातीचा मृतदेह सापडला आहे. तर याबाबत शेतकरी विजय ज्ञानेश्वर थोरात हे शेती प मोटर चालू करण्यासाठी इथे आले होते आणि त्यांना इथं मृतदेह दिसला किंवा कसं काय घटना दिसली, कसं झालं सांगा बरं.
ते सकाळी मी मोटर चालू करायला आलतो, ते दो- दोन ठाकरे आणले, म्हणले आपलं मोटर ऊस दाबा आणि मोटर चालू करून घ्या आणि पुढे मोटर लोटा.
हां हां
ते दिसल्यानंतर मी लगेच सुनील भालेराव कळंब ते ग्रामपंचायत सदस्य त्यांना सांगितलं, ते म्हणले मग प- प- पोलीस स्टेशनला फोन करतो, ॲम्ब्युलन्सला फोन करतो.
हां
तेवढं झालं विषय. मग आले आम्ही अलीकडे.
म्हणजे पुरुष जातीचा मृतदेह आहे आणि तो पालथ्या अवस्थेत आहे.
हम्म.
तर रुग्णवाहिका चालक हे स्वतः घेऊन आले. काय नाव तुमचं?
स्वप्नील मोरे.
हां, काय तुम्हाला माहिती मिळाली?
मला माहिती, मी गाडीत व्हायला आलो होतो. मला का पोलीस होते तिथं, गाडीत होतो आणि ते मला म्हणले चल लवकर इकडे बॉडी.
हां
मग ती लगेच मी आलो, म्हणलं चला. मग आम्ही आलो तर इकडं कळंब आणि चांडोली हद्दीच्या मध्येच कानडे मळा हा.
हां हां
इथं बॉडी आलो तर भरपूर लांब आहे आम्हाला आणायला. मग तिकडं आलो आम्ही, बघितले तर बॉडी बेवारसच अजून तर त्याचं हे नाही, पालथीची बॉडी आणि त्याच्यावरती एक कपडासुद्धा नाही, पूर्णपणे नग्न अवस्थेत.
ट्रेस नाही झालं. हां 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 म्हणजे पूर्णपणे नग्न अवस्थेत आहे आणि पालथ्या अवस्थेत पडलेली आहे.
हो, पालथ्या अवस्थेत आहे, त्यामुळे संशयास्पद.
म्हणजे काय संशयास्पद वाटतंय तर त्या पद्धतीने आता पोलीससुद्धा तपास करतील आणि काय असेल त्याचा उलगडा होईल. आता अशा घटना म्हणजे आता काल तर गणेश विसर्जन झाले आणि आज सकाळीच ही घटना उघडकीस आली. आता मंचर पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली आहे आणि पोलीस तपास चालू आहे. मंचर पोलिसांनी इथं घटनास्थळी भेट दिली आहे. आता ते समोर घटनास्थळाकडे येत आहे. तर नेमकी घटना कशी घडली किंवा काय त्याचा उलगडा होईलच.